एवढं मोठं पोतं आलं आज सकाळी. त्याआधी सकाळ सकाळी डबा करायची घाई झाली माझी चालू. आणि सकाळीच किचनमध्ये हे असं मनी प्लांट बघितलं का एकदम फ्रेश वाटतं मनाला. त्याच्यानंतर जिरं पाणी उकळवून घेतलं, थोडंसं हेल्दी चालू आहे माझं आता. आणि मगाच्या पोत्यामध्ये होता एवढा मोठा खजिना जो माझ्या मम्मीने मला पाठवला होता. त्याच्यामध्ये पाव, लिंबू, थालीपीठाचं तयार केलेलं पीठ, त्याच्यानंतर गोड अशा शेंगदाण्याच्या पोळ्या, भडंग, वांगी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या राख्या की ज्या द्यायच्या होत्या. आणि पाणी पिऊन मी घेतले भाजी करायला. मी मेथीची भाजी बनवत होते. तर ही माझी मेथीची भाजी बनवण्याची पद्धत आहे. मी भाकरी केल्यानंतर त्याच लोखंडाच्या तव्यामध्ये भाजी बनवते. एकदा तुम्ही करून बघा, एकदम भारी अशी चव लागते. त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यानंतर थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण ठेचायचा आणि तो टाकायचा आणि त्याच तेलामध्ये शेंगदाण्याचे कूट घालायचं. बरेच जण कांदा घालतात, तर कांदा घालूनही मी कधी कधी करते, तर कधी कधी अशीच भाजी करते. पण मेथीची भाजी ही आमच्या घरात सर्वांना खूप जास्त आवडते. आणि अशा प्रकारे केल्याने आणि मेन म्हणजे ह्या तव्यात केल्याने भाजीची चव तुम्ही एकदा बघा कसली छान लागते. आणि व्यवस्थित सगळ्या बाजूनी भाजी मिक्स करायची आणि मीठ टाकून मी भाजी शिजवून घेते आणि तयार आहे ही अशी भाजी जी मी बनवते. तुम्ही कशा प्रकारे बनवता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.